अवकाळी पावसाने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली. Nashik आडगाव हवामान विभागाच्या अंदाजानुसार वातावरणात पुन्हा बदल झाल्याने द्राक्षांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Nashik जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. मध्यरात्री झालेला अवकाळी पाऊस अनेक ठिकाणी पडून हातातोंडाशी आलेला घास वाया जातो की काय, अशी भीती द्राक्ष उत्पादक शेतकरी व्यक्त करत आहे. उदरनिर्वाह करावे कसे, घेतलेले कर्ज फेडावे कसे, असा यक्ष प्रश्न द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना पडू लागलाय. वृत्तसंकलन विभाग, Nashik Tej digital, Nashik.